तर मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, सभागृहामध्ये सांगितलं, मकोका लावू, सूत्रधार सोडणार नाही. खुलेआम कायदा सुव्यवस्थेचा म्हणजे पायदळी तुडवणारा माणूस हा मोकाट फिरतो आहे, त्याला अटक होत नाही. म्हणजे हा कोण लागलाय सरकारचा? हा सरकारसाठी त्या पोरीच्या डोळ्यातले अश्रू कळत नाही. तिथे अनेक घटना झालेल्या आहेत शोषणापासून महिलांच्या अनेक घटनामध्ये त्या ठिकाणी कारवाई नाही, गुन्हे दाखल झालेले नाही. जर सीबीआयची चौकशी केली, या सगळ्या आरोपी अद्यापही काही मोकाट आहेत, कोणी म्हणते आरोपीचा खून झालेला आहे आणि जे काही तो आता सुरेश धसांनी सांगितलं तो आका, आकाच्या वरचा पुन्हा एक बाका आहे जे सगळं वाचवतोय. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री अगदी शांतपणे या प्रकरणाला हाताळतायत. कुठेही स्पेशल फोर्स लावली, स्पेशल टीम लावल्यात असं आम्ही कधी ऐकलं नाही. प्रॉपर्टी जप्त केली, राहील जप्त, अनधिकृतपणे मिळवलेली प्रॉपर्टी आहे, कारण ही चोरच आहेत सगळी, यांनी खंडणी वसूल करूनच मिळालेली प्रॉपर्टी आहे, गेली काय राहिली काय, तुम्ही आरोपी शोधत नाही. कल्याणची घटना, यावर काय, यावर सिनेसृष्टी काल मला पत्रकार परिषद झाली, मी त्यामध्ये बोलणार नाही प्राजक्ता माळींच्या संदर्भात. ते काय झालेलं प्रकरण, ती तक्रार केली, त्याची योग्य चौकशी व्हावी. परंतु महाराष्ट्रामध्ये अशा घटना घडत असताना त्यावेळेस मला कोणी दिसले नाही, फिल्म इंडस्ट्रीचे कोणी काही यावर प्रतिक्रिया देतात, कारण ही प्रवृत्ती ठेचलीच पाहिजे महाराष्ट्रात, नाहीतर महाराष्ट्रातलं महाराष्ट्राला कोणी वाचवू शकणार नाही. असे जर सांड मोकाटपणे फिरतील, कायदा तोडून खून करून हजारो खून पचवतील, उद्या खुल्या महिलांचं शोषण करतील, खुल्या उद्योगपतींना वेठीस धरला जातं. त्या परळीमध्ये बाहेरचा एक कॉन्ट्रॅक्टर पॉवर प्रोजेक्ट थर्मल पॉवरमध्ये काम करू शकत नाही, पन्नास लाखाचं काम जिल्ह्याच्या बाहेरचा माणूस करू शकत नाही. कोणीही मोठा कॉन्ट्रॅक्टर तिथे काम करायला गेला की त्याला खंडणी द्यावी लागते, पार्टनरशिप द्यावी लागते. हे सगळं जे त्या एक बीडमध्ये चाललंय, महा बीड म्हणजे महाराष्ट्राचा बिहार आहे. आता बिहारला राज्य व्यापलाय तसं बीड पासून राज्य व्यापू नये गुन्ह्यांनी, याची दक्षता मुख्यमंत्र्यांनी घेतली पाहिजे. आणि तात्काळ तुम्ही सगळं बाजूला करा, कारवाई करा, शोधा. ही माझी स्पष्ट मागणी आहे की सीबीआय इन्क्वायरी करा. तर सरकारने मनात आणलं तर चोवीस तासामध्ये आरोपीला अटक करू शकतात. आजकाल सर्व ॲडव्हान्स आमच्यापाशी सगळ्या गोष्टी आहेत, यंत्रणा आहे, कुठेही कोणी लपलो असला तरी त्याला शोधून आणण्यामध्ये पोलिसांना वेळ लागत नाही. प्रकरण दाबण्याचं झालं तर महाराष्ट्रामध्ये मात्र याचा उद्रेक होईल. आता संतोष देशमुखांच्या घटनेवरून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संताप आहे, राग आहे. सरकारने नंतर काय ठरवायचं ते ठरवू देत, पालकमंत्री बिलकमंत्री काय करायचं आहे, तुमचा समन्वय बिनवय नंतर करा, पहिले त्या आरोपींना बेड्या घाला, ही आमची स्पष्ट मागणी आहे.
या या प्रकरणामध्ये
सर, अंजली दमानिया यांनी एक <clears throat> दावा केलाय की उर्वरित तीन आरोपी जे आहेत त्यांची हत्या झाली असावी. कर्नाटक बॉर्डरमध्ये, कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या बॉर्डरवरती त्यांची हत्या झाली असल्याचा एक ऑडिओ क्लिप जो आहे तो त्यांनी पोलिसांना सुद्धा दिलेला आहे.
होऊ शकतं, अंजलीजी म्हणतायत त्यामध्ये तथ्य असू शकतं, कारण मुख्य आरोपीला वाचवण्यासाठी, ज्याप्रमाणे अक्षय शिंदेला वाचवण्यासाठी, अक्षय ना अक्षय शिंदेला मारलं मूळ आरोपीला वाचवण्यासाठी, आमचा थेटच आरोप आहे, ते बनावटच चकमक होती. आता यंत्रणा त्यांच्या हातात, माणसं त्यांची, तपास त्यांच्याकडे, कुंपणच शेत खाणारे, काय कुंपण रक्षण करणार आहे? आणि म्हणून कदाचित त्या वरपर्यंत तपासाची धागेदोरे जाऊ नये, पुरावे इथेच नष्ट व्हावे आणि मुख्य आरोपी मोकाट व्हावेत गुन्हे करण्यासाठी, म्हणून हा प्रकार घडू शकतो आणि त्यामध्ये तथ्य असू शकते.
या प्रकरणामध्ये चौकशी होईपर्यंत धनंजय मुंडे यांना लांब ठेवण्यात यावं, त्यामुळे त्यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी होती. तुमचं काय?
माझं मत तेच आहे, कारण यामागे जो मुख्य आरोपी ज्यांचे सूत्रधारापर्यंत हात गेलेले तो आहे walmik karad, आणि walmik karad आणि धनंजय मुंडे यांचे संबंध सौदारीचे नाही, हे एकच वाटतात इतक्या वर्षापासून. व्यवहार सगळेच, जमिनीत पार्टनरशिप, भागीदारी अनेक ठिकाणी, यावरून त्यांचे असलेले घट्ट मैत्रीचे संबंध, त्यामुळं धनंजय मुंडेंना बाजूला केल्याशिवाय या प्रकरणात न्याय मिळेल असं वाटत नाही.
हिवाळी अधिवेशनात मुख्यमंत्री म्हणाले होते की या सगळ्या संदर्भात लवकरात लवकर चौकशी केली जाईल. हिवाळी अधिवेशन संपूर्ण आता आठवडा आठवडा झालेला आहे, अजूनही चौकशी कुठे पुढे गेलेली दिसत नाही, का आरोपी पकडलेले जात नाही.
काय करतायत पोलीस, काय करताय गृह खातं? दलितावर अत्याचार करताना परभणीमध्ये तुमच्या हाताला धार आली होती, जिवंत मारून टाकलात तुम्ही आणि पांघरून घातलाय त्यावर, हार्ट अटॅकने मेला म्हणून सांगताय. हॉस्पिटलमध्ये मेडिकलचा रिपोर्ट, त्या दलिताचा खून केला तुम्ही. दलितावर हात उगारताना तुमच्या हाताला लकवा मारत नाही आणि इकडे मात्र या आरोपींना पकडताना तुमच्या हाताला लकवा मारला काय? तुमच्या हात कोणी बांधून ठेवलेत काय पोलिसांचे?
याचा अर्थ सरळ आहे, सरकारचा पाठीराखा, सरकारच पाठीराखा असेल तर न्यायाची अपेक्षा कोणाकडून करायची? म्हणून ते भाषण केलं किंवा तुम्ही बोललात त्यापेक्षा कृतीमध्ये महाराष्ट्राला दाखवा नव्या रूपानं, नव्या बाण्यानं की मी कोणालाही पाठीशी घालत नाही असं जे तुम्ही बोललात ते दिसता कामा नये, ते कृतीतून दिसावं, ही आमची अपेक्षा आहे.
या प्रकरणामध्ये दोन
तर पण धनंजय मुंडे म्हणतायत की जेवढे संबंध वाल्मिक कराड माझ्याशी आहे तेवढं सुरेश धसेंसोबत सुद्धा ते संबंध आहे.
सगळी चौकशी करू देत ना, धनंजय मुंडे म्हणतायत ते करू दे, सुरेश धस म्हणतायत ते करू देत, कोणाचे कोणाशी संबंध आहे ते होऊ देत, कोणाला थांबवलंय? सुरेश धसची करा तो जर म्हणत असतील तर, पण वाल्मिक कराडाला शोधून आणा, त्याची नार्को टेस्ट करा. तो तुम्हाला सांगतो कितीतरी गुन्ह्यामध्ये तुम्हाला दिसेल, कितीतरी खुनाच्या गुन्ह्यामध्ये दिसेल. जे काही आता आमच्याकडे जी माहिती उपलब्ध होत आहे, अनेक मुलींचं शोषण त्या जिल्ह्यामध्ये झालेलं आहे, तिथपर्यंत सुद्धा धागेदोरे मिळतील. पण हे शोधलं पाहिजे ना, काय बोटा दाखवत आहे. त्याचा सातबारा असेल त्याचा सातबारा काढा, सुरेश धसांचा, यांचा सातबारा जसा निघाला. पण हे बोट दाखवू नका, कारवाईची अपेक्षा आहे. मंत्री कोण आहेत?
सर, या प्रकरणात दोन मोबाईल सापडले आहेत.
महा महाविकास आघाडी.
त्या मोबाईलमध्ये मारहाण करतानाचा व्हिडिओ देखील आल्याची माहिती त्या सी तिकडचे जे बीडचे सीआयडी त्यांना मिळाली आहे.
इतकं भयानक आहे ते. मी आपल्याला सांगतो, या दोनच मोबाईल नाही, या दोन मोबाईलची निपक्ष जर पूर्ण कॉल रेकॉर्ड, व्हिडिओ सगळे तपासले, त्यातून झालेला मोठमोठ्या मोठ्या बड्या माणसाशी झालेला संवाद हे सगळं तपासलं की मुख्य आरोपीपर्यंत पोचायला पोलिसांना वेळ लागणार नाही. पण ज्या गतीनं, ज्या स्पीडने हे सगळं व्हायला पाहिजे, दुर्दैवानं ते होताना दिसत नाही. चाल ढकलपणा दिसतो आहे, वेळ काढू दिसतो आहे. एवढा मोठा मोर्चा झाल्यानंतरही सरकार खळबळून जागा होईल अशी अपेक्षा होती, पण सरकार हातावर हात ठेवून बसलेलं आहे, याचं दुःख वाटतोय.